नाव बिबट्याचं पण काम पुतण्याचं. दौंडमधील महिलेच्या हत्येचं गूढ अखेर उकललं. दौंड तालुक्यातील वरवंड आणि कडेठाण इथं गावच्या शेत शिवारात 50 वर्षीय महिला गवत खुरपण्यासाठी गेली होती. तण काढत असताना अचानक आवाज ऐकून लता धावडेचं काळीज धडधडलं. उठून पाहिलं तर आपल्या पुतण्याच्या घरी काम करणारा व्यक्ती येत होता. सतीलाल मोरेंनी काही कारणं देत लता धावडेला बाजूला बोलावून घेतलं. उसाच्या दोन शेतामध्ये असणाऱ्या बांधावर लता धावडे यांना घेऊन गेला. त्या ठिकाणी त्यांना तोंड दाबून बेशुद्ध केलं आणि त्यानंतर मग मुख्य आरोपी त्या ठिकाणी आला आणि या दोघांनी मिळून त्या ठिकाणी त्यांची दगडानं ठेचून हत्या केली. बिबट्याच्या हल्ल्यात ती ठार झाल्याचा बनाव रचला. वन विभाग अधिकाऱ्याला संशय आला आणि पुतण्याचं बिंग फुटलं. अनैतिक संबंधातून हत्या झाल्याचं स्पष्ट झालं. लताबाई बबन धावडे असं मृत महिलेचं नाव आहे. याबाबत पाटस पोलिसात लता यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला नसल्याचं उघड झाल्यानंतर पोलिसांनी कसून तपास करत रत्तीलाल वाल्मिक मोरे, अनिल पोपट धावडे यांना अटक केली.